नमस्कार, मी महबूब गनी मुजावर, राहणार खानापूर. तर आज मी ग्रीन लाईफ कंपनीच्या माध्यमातून डाळिंब या गावी आलेला आहे. तर सोमनाथ साहेब आपले शेतकरी आहेत. हे कांदा प्लॉट आपण ग्रीन लाईफ पद्धतीने <clears throat> green life कंपनीचे प्रोडक्ट यूज करून हे कांद्याचं प्लॉट आपण इथंपर्यंत आणलेलं आहे. तर ह्या कांद्याच्या प्लॉटसाठी आपण काय काय केलं आहे हे प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या तोंडातून आपण ऐकणार आहोत. तरी मी थोडक्यात माहिती सांगतो. तर ह्या कांद्याची पेरणीनंतर 20 ते 25 दिवस किंवा 30 दिवस झाले असतील, त्या पिरियडमध्ये मी ह्यांना भेट दिलो होतो आणि त्याची एक फवारणीसाठी मी त्याला दिलो होतो आपण फायटर आणि सम्राट शक्ती आणि रायडर असं दिलं होतं. तर त्याचा कसं कसं पद्धतीने वापर केलो आणि कसं रिझल्ट आलं हे शेतकऱ्याकडून आपण ऐकूया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
<clears throat> तर आज आपण ग्रीन लाईफ कंपनीकडनं आपण प्रोडक्ट घेतलो आणि वापरलो. तर तुम्हाला प्रत्यक्ष पहिल्यांदा कसं वाटतंय प्लॉट तुम्हाला?
प्लॉट एक नंबरच आला तुमचं फवारणी केल्यानंतर.
बरं, मग तुम्हाला आजच्या हे तुम्ही वापरायच्या अगोदर एक महिना अगोदर कंडिशन कशी होती?
हे लई छोटं होतं, तुमचं औषध वापरल्यावरच फास्ट वाढ झाली याची.
बरं, तरी अंदाज किती साईज होती त्याची? अंदाज एक इट टोचभर?
एक ईतभर होतं तुमचं हां.
एक इतभर होतं आणि किरकोळ एकदम बारीक होतं.
हां,
आणि एक स्प्रे केल्यानंतर चांगलं सुधारणा झाली.
चांगली सुधारणा झाली.
तर आजच्या कंडिशनला किती दिवस झाला?
100 दिवस झालेच.
100 दिवसामध्ये आपण 2 फवारणी केलेलं आहे आणि तर त्याचा खर्च वगैरे किती झाले साहेब?
दोन. आपलं खर्च झालं बघा 7,000 दोन फवारणी.
7,000 रुपये खर्च झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण 3 स्प्रे केलेला आहे त्याला आणि 3 स्प्रेमध्ये हे आपण रासायनिक काही वापरलेलं नाही. काय पहिल्यांदा जी पेरणी केलेलं त्या तेवढंच आहे.
त्यावेळेस एक खत पेरलेलं आहे, नंतर एक 10 26 14 35 14 टाकलेलं, दोनच पोते खत टाकलेलं आहे, बाकी काही नाही.
10 26 26 आणि 14 35 असं एक डोस दिलेला आहे त्यांनी.
14 35 14 35 14.
सरासरी आपण नको म्हणताना पण दिलेला आहे शेतकरी. आपण दिलेल्या प्रोडक्टने आणि सध्या त्यांचा मनस्थिती कशी आहे हे त्यांच्याकडनं आपण ऐकलेलं आहे. आणि सब रासायनिक खर्चामध्ये आणि आपल्या खर्चामध्ये काय डिफरंट आहे का?
लय फरक आहे.
आणि आपण कमीत कमी खर्चामध्ये आपण हे काढलेलं आहे. समजा आता कांद्याला नाही नाही म्हणलं तरी बी 30-40 हजार रुपये खर्च येत असतो.
हा, येतो येतो.
तरी बी आपण 7-8 हजारमध्ये आपण ह्यांचं उत्पन्न काढून दिलेलं आहे. तर खर्चाची बाजू पण व्यवस्थित आहे. तर आज आपण इथं ग्रीन लॅबचं प्लॉट बघत आहोत. तर शेतकरी पण समाधान आहेत. तर धन्यवाद, नमस्कार.